तर आपल्यासोबत आमदार सुरेश धस जोडले गेलेले आहेत भाजपचे. सुरेश धस, स्वागत तुमचं. तुम्ही जी मागणी केली होती की धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद देऊ नका, तर बीडचा पालकमंत्रीपद आता अजित पवार यांच्याकडे असणार आहे.
हो, हॅलो.
जी जी बोला.
नाही, अतिशय आनंदाची बाब आहे. अजितदादांना संपूर्ण महाराष्ट्र माहिती आहे, बीड जिल्हा सुद्धा माहिती आहे. बीड जिल्ह्याचं राजकारण त्यांना चांगलं माहिती आहे. बहुतांश जिल्हा परिषद लेवलपर्यंतच्या कार्यकर्त्यांना ते ओळखतात आणि ते आल्यामुळं कोणावरती अन्याय होणार नाही, कोणाला दुजाभावही होणार नाही. त्याच्यामुळे ते झाले, त्याच्याबद्दल अभिनंदन आहे.
जी जी
आम्ही सव्वीस तारखेला ते येतील तर स्वागताला, सव्वीस जानेवारीच्या झेंडा वंदनाला जर आले तर स्वागताला हजर राहू, किंवा त्यांनी डीपीडीसीची मीटिंग लावली तर तिलाही हजर राहू.
जी सुरेश धसजी, अजित पवारांकडून तुमच्या काय अपेक्षा असतील? कारण आता बीडचं एकूणच जर प्रकरण पाहिलं तर ते अजूनही तापतं आहे. या सगळ्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांचा पत्ता कट झाला, हे प्रकरण भोवलं धनंजय मुंडेंना?
नाही नाही, पत्ता कट झाला वगैरे नाही. पालकमंत्री पद जे आहे त्यांच्याकडे जाऊ नये ही सर्वांचीच मागणी होती, माझी एकट्याची थोडीच होती. त्यांच्या पक्षातले एक आमदार जे आहे, एकूण तीन आहेत त्यांच्यासह, त्यातले एक काय बोलत नव्हते. ते त्यांना अजितदादांना जाऊन काय सांगत होते हे आम्हाला माहिती नाही, परंतु आम्ही मात्र स्पष्टपणे प्रकाशदादा सोळंके, मी आणि आणखी एक आमदार आहेत, आम्ही सगळ्यांना, आणखी एक दोन आमदार आहेत, चार आमदारांनी उघड उघडपणे भूमिका घेतली होती की इथं पालकमंत्रीपद त्यांना देऊन जमणार नाही. ते पार्शियली वागतात, इम्पार्शियली वागत नाहीत. अजितदादा जे आहेत ते इम्पार्शियली वागतील म्हणून आम्ही मागणी केली होती. आता आम्हालाही माहित होतं की बाबा राज्याचे मुख्यमंत्री घेणार नाहीत तर मग मुख्यमंत्री नाहीत तर मग उपमुख्यमंत्री अजितदादा. आम्ही मागणी केली होती, त्याप्रमाणे मागणी मान्य झालेली आहे.
जी
त्याच्यामुळे अतिशय आनंद आहे आमच्या मनामध्ये.
नक्कीच. मात्र बीडचं तर नाहीच, मात्र इतर कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांना देण्यात आलं नाही.
नाही, आता तो त्यांच्या वरिष्ठ लेवलचा, अजितदादांचा आणि त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, त्याच्याबद्दल मी काय बोलणार. परंतु बीड जिल्ह्याचं दिलं नाही यातच आम्ही समाधानी आहोत.
जी खूप खूप धन्यवाद सुरेश धस. भाजपचे आमदार सुरेश धस यांची ही प्रतिक्रिया. बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलेलं आहे.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.